आज महाराष्ट्रात एकच चर्चा आहे, ते म्हणजे सूरज चव्हाणच्या लग्नाची. बिग बॉसचा विनर झाल्यापासून त्याचा प्रवास काही थांबला नाही आहे आणि तो थांबणारही नाही आहे. आज त्याचं लग्न झालं आहे. तो म्हटला होता आधी करिअर आणि मग लग्न, आणि फायनली त्याने लग्न केलं आहे. आणि त्यासारखा आनंद बहिणींना विचारूया की बहिणींच्या मनात काय आनंद आहे. पाच बहिणी आज एकत्र आहेत, खूप सुंदर दिसत आहेत, सगळ्यांनी मॅचिंग केलेलं आहे. मला असं वाटतं की कुठली बहीण आज हा मान मिळवणार आहे की बोलायचा की भावाविषयी काय वाटतंय. मला असं वाटतं यांना आपण बघितलंय बऱ्याचदा टीव्हीवरती, यांच्यापासून सुरुवात करूया.
नाही, यांच्यापासून केलं तरी
नाही, लाजू नका, आज तुमच्या भावाचा दिवस आहे.
आम्हाला खूप आनंद आहे.
घ्या माईक घ्या वर. हा,
आम्हाला खूप आनंद आहे. आणि आज आमच्या पाचवी मध्ये सहावी आमची <laughs> भाऊजाई येते आता.
क्या बात है,
थोडी हसून खेळून चेष्टा मस्करी करा. आता काय भावाला बोललं तर भावाला काय चेष्टा करू शकत नाही, पण आता आमच्यात एक चेष्टा लहान बहीण म्हणून परत भाऊजाई पण येते, हे आम्हाला जास्त आनंद आहे.
क्या बात है, क्या बात है,
लय छान, लय आनंद म्हणजे लय आनंद आहे की आमच्यात एक लहान बहीण म्हणून येते म्हणून.
वा वा, अगदी. मला असं वाटतं की तुम्ही बोलला ते खूप आवडलं, कारण की ती काय म्हणतात भावजाई नाही आहे तर एक बहीण सहावी येते.
हा,
मला असं वाटतं की एक मोठी बहीण म्हणून तुमचं पण फार मोठं कर्तव्य आहे, कारण की तुमचा मुलगा त्याच्या खांद्याला खांदा लावून सगळं लग्नाचं बघतोय. ओमकारची याच्यात फार मदत होते. आता आई म्हणून कसं वाटतंय? म्हणजे आई म्हणजे तुम्ही त्याच्या आईसुद्धा झालायत आणि बहीणसुद्धा झालायत.
छान वाटतंय, अभिमान वाटतोय त्याचा. त्याच्यासाठी एवढं आम्हाला कौतुक झालंय. आमचा बी अभिमान बी वाढलाय. आम्हाला बी इज्जत लोक देतात, आम्हाला बी भरपूर लोक इज्जत देतात, फॅन लोक, हे सगळे सगळे लोक इज्जत देतात.
सगळे प्रेम करतात म्हणून त्याच्यावर येते.
आमच्यासाठी आता आलेली आमची बहीण म्हणूनच समजणार आम्ही भाऊजीला. चल.
पण ताई, मला असं वाटतं की तू धाकटी बहीण आहेस ना, तर हा सगळ्यात लहान बहीण आहे, तुझं आणि त्याचं एक वेगळं बॉन्डिंग होतं. असं वाटलं होतं कधी की सूरजचं लग्न इतक्या थाटामाटात होईल?
आम्हाला आहे ना वाटलंच नव्हतं. आम्ही हे नियोजन फक्त 3-4 दिवसात केलेलं आहे लग्नाचं. आम्हाला नव्हतं एवढं मोठं करायचं, पण म्हणलं जाऊ द्या, सगळ्यांचं झालेलं नाही आमचं कोणाचं, त्यामुळे एक नंबर लग्न झाले. आमच्या घरात कुणाचंच झालं नाही असं.
आमच्या पाच जणींची पण अशी
हा, लय मस्त लग्न झालं आणि एक नंबरच मस्त झालं.
म्हणजे अख्ख्या पाचींची हवस भरून पुरवलोय आम्ही आता, सगळे हवस भरून पुरवलोय.
हा, त्यांनी खूप हौस केली
बोला बोला.
हो, लाज पण वाटते.
आमची, त्यांनी सगळ्या इच्छा पूर्ण केल्यात आमच्या.
हा, आमचं असं म्हणजे कुणाचंच असं लग्न एवढं मोठं किंवा एवढं मोठी मोठी थाटामाटात झालेलं नाही, पण अख्ख्यांची भरून काढलं त्यांनी. सूरजने अख्ख्यांची हवस मौस सगळं काही भरून काढलंय. लय खूप म्हणजे खूप त्यांनी अख्खं महाराष्ट्र सूरज
त्याच्यामुळे आज आम्हाला महाराष्ट्र ओळखतोय.
तेवढा अभिमान वाटतोय आम्हाला.
ओळखतोय.
मला असं वाटतं ह्या दोन बहिणी मगासपासून बोलत नाही, त्या काम करून दमल्यात असं वाटतंय मला.
नाही हो, तसं काय नाही. उलट आमच्या भावाचा गर्व आहे आम्हाला की त्याच्याबद्दल आम्ही एवढं मोठ्या स्टेजवर उभं राहू शकतो या.
पण लग्नात सगळ्यात जास्त तयारी कुठल्या बहिणीने केली?
नाही, सगळ्यांनी मिळून केले. असं नाही की कुणीच केली नाही, सगळे मिळून एका जुटीने केली आम्ही.
तेवढाच भाव लाडका आहे, त्याच्यामुळे आम्हाला लय आनंद आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राला सुद्धा आहे आणि सगळ्यांना खूप आनंद आहे आणि असं प्रेम शेवटपर्यंत करून राहावं बस.
असंच प्रेम आमच्या सूरजवर द्यावा एवढीच आमची इच्छा आहे.
आम्ही
क्या बात है, क्या बात. मला असं वाटतं सूरज,
पण दोघींचे ते ही घ्या बरं का, त्यांनी सुद्धा लय मदत केली.
त्यांनी बी लय मदत.
मला असं वाटतं की सूरजचा आजपासून संसार सुरू होत आहे. मला असं वाटतंय की सूरजचा संसार सुरू होतोय, त्याच्या आयुष्याला एक नवीन काय म्हणतात प्रवास सुरू होतोय आजपासून. बहिणींकडनं त्याला काय सांगणं आहे किंवा काय म्हणणं आहे?
आमच्याकडून लय शुभेच्छा. आमचं फक्त एवढंच आता त्याला ही आहे की आमचा लय आशीर्वाद राहणार, त्याने नवरा बायकोने सुखाचा संसार करावा, अजून मोठं हो, अजून प्रगती हो, वाढावी त्याची, अजून खूप हो चांगलं हो, म्हणजे सगळ्या मार्गात त्याला यश मिळावा एवढीच आमची बहिणींचं कायम आशीर्वाद राहील.
मला असं वाटतं ताई तो तुझ्या जवळ राहतो बरोबर? आता तुमची घरं बाजूबाजूलाच आहेत, सो आता भाऊ जवळ पण येणार आहे, भाऊजाई पण जवळ येणार आहे, तो तुझ्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे.
आहे जबाबदारी, जायचं आपलं, जायचं बघायचं त्यांचं काय चाललंय काय नाही, ठेवायचं लक्ष थोडाफार, सारखंच लक्ष ठेवावं लागणार आहे.
थोडंफार लक्ष द्यावं लागणार आहे.
ती पण दोघं लहानच आहे, तिचं पण वय जास्त नाही आहे, त्याचं पण नाही, दोघं उडे, त्यामुळे लक्ष ठेवाय आहे आम्ही, टेन्शन घ्यायचं नाही.
आणि सगळ्या महाराष्ट्राने साथ दिली तर सगळं चांगलं आहे.
हा.
लग्नात मजा आली?
लय लय.
मज्जा आली आली.
आवाज बसलाय ताईंचा.
वरडून वरडूनच बसलाय.
कसं बसलाय.
तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. असंच भावाच्या पाठीशी उभे राहा आणि असंच दिवसेंदिवस त्याची प्रगती होऊ दे आणि पुन्हा पुन्हा असं काहीतरी आम्हाला निमित्त द्या तुमच्यासोबत बोलायचं. अगदी धन्यवाद, धन्यवाद.